नमस्कार मंडळी, आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मागेल त्याला सोलार पंप योजना या योजनेबद्दल आपण आज सर्व माहिती पाहणार आहोत. ही योजना काय, यात अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणती लागणार, पैसे किती भरावे लागणार, यात कोणते शेतकरी नोंदणी करू शकतात, तसेच याचा अर्ज कुठं करायचा, या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओत तुम्हाला मी सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतीला दिवसा लाईट मिळावी या उद्देशाने सरकारने सोलार पंप योजनेकडे प्रामुख्याने लक्ष केंद्रित केले आहे असं आपल्याला म्हणता येईल. या योजनेअंतर्गत 3 HP, 5 HP तसेच 7.5 HPच्या मोटरा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आता सर्वप्रथम मुद्दा म्हणजे याचा अर्ज कोण करू शकतं, तर याचा अर्ज सर्व शेतकरी करू शकतात. तर यासाठी तुम्हाला नेमके कागदपत्र कोणते लागणार, तर यासाठी सातबारा लागेल, त्यावर तुमच्या बोरचे किंवा विहिरीचे नोंदणी असणे आवश्यक आहे. तसेच तुमचं स्वतःचं आधार कार्ड, जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीतील असाल तर तुम्हाला जात प्रमाणपत्र देखील लागणार आहे. तसेच तुमची जमीन जर सामायिक क्षेत्र असेल तर तुमचे भागीदाराचे ना हरकत प्रमाणपत्र देखील तुम्हाला लागणार आहे. तसेच बँकेची तपशील, मोबाईल नंबर, पासपोर्ट साईज एक फोटो लागणार आहे. एवढीच कागदपत्रे लागणार आहेत. तर पुढचा प्रश्न असेल तुमचा की यासाठी पैसे किती भरावे लागतात, तर यासाठी शेतकरी मित्रांनो, ही योजना महाकृषी अभियानाअंतर्गत राबवली जाते. सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकऱ्यांना या योजनेसाठी 10% रक्कम भरायची आहे, तर अनुसूचित जाती आणि जमातीतील शेतकऱ्यांना 5% रक्कम या योजनेसाठी भरायची आहे. तर उदाहरणार्थ जर 2 लाखाचं सोलार असेल तर ह्याचे 10% म्हणजेच की 10,000 तुम्हाला भरावे लागणार आहेत. तर तुम्हाला असं प्रश्न पडला असेल की याची नोंदणी कुठे करावी, तर तुम्ही याची नोंदणी महावितरणच्या अधिकृत पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने करावी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि हा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.